तीन दशके जनसेवेची, पैठणच्या विकासाची. नमस्कार मंडळी, ब्राम्हणगाव ग्रामपंचायत या ग्रामपंचायतीच्या सर्वांगीण विकासासाठी माननीय संदीपानजी भुमरे साहेब व श्री विलास बापू भुमरे यांच्या माध्यमातून झालेल्या विकास कामांचा धावता आढावा.
नमस्कार, माझं नाव विष्णू कल्याणराव घुले, राहणार ब्राह्मणगाव. पहिले इकडं लाईट नव्हता, अंधार वगैरे होता पूर्ण. महिलांना वगैरे जायला सुरक्षित नव्हतं, गावामध्ये व्यवस्थित नव्हतं काही, असं लाईटीचा वगैरे प्रश्न होता. लाईट बसवल्यापासून महिला त्यांना सुरक्षित झालं जायला यायला. लहान लेकरं पण खेळत होती इथं बालवाडीच्या जवळ, त्याच्यामुळे तर व्यवस्थित झालं लाईटीचं काम.
आमचं हे समाज मंदिराचं काम इथं काही नव्हतं. आमचा समाज एकत्र यायसाठी इथं मंदिर बनवून दिलं.
इथं सभामंडप व बुद्धविहार बांधल्यापासून आमच्या समाजामध्ये इथं बुद्ध जयंती किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आम्ही इथं साजरी करतो.
पहिले हा रस्ता खूप असा चिखलाचा हो- होता. इथून जाण्या येण्यासाठी लोकांना खूप त्रास होत होता आणि पाणी पाऊस पडल्यानंतर इथं पाणी वगैरे साचत होतं, त्याच्यामुळे जो रोगराई पण खूप व्हायची. रस्ता झाल्यापासून इथं जाण्या येण्याचा जो त्रास होता तो पण आता व्यवस्थित कमी, म्हणजे पाणी वगैरे साचत नाही, रोगराईला पण जो व्हायची ती पण आता कमी प्रमाणात झाली.
पहिले जे ना तर रोडवरती म्हणजे नाल्या गड्डे ते राहायचं. आता गट्टू बसवल्यामुळं हे पाणीसुद्धा ड्रेनेजनुसार बाहेर जातं गावाच्या आणि गट्टू पण आहे. बाकी पूर्ण गावामध्ये सिमेंट रोड झालं, हे झालं.
म्हणजे मातीचं होतं पहिलं, पाणी चिखल व्हायचा, हे होत होतं, गाड्या नव्हत्या जात, लय राड होत होती. सिमेंट रोड झाला, आता गट्टू बसविले.
आमच्या गावाला गैरसोयी होत्या, गल्लोगल्लीला अंधार होता, चिखल होता, उजाड नव्हता. आता गल्लोगल्लीला लाईट लावले, सुविधा झाल्या आणि गट्टूची सोय झाली, गल्लोगल्ली निर्मळ झाल्या, सर्व गाव आमचं एकदम स्वच्छ झालं.
यापूर्वी आमच्या मंदिरासमोर एकदम अंधार राहायचा आणि त्या अंधारामुळे आम्हाला भजनी मंडळीला कोणत्याही प्रकारचं काही सुचत नव्हतं. तो आता कायमस्वरूपी आम्हाला प्रकाश आहे, ज्याच्यामुळे आम्ही भजनाला मस्त प्र उत्सुकतेवर आनंदाने भजन करतो. भुमरे पाटलांनी आम्हाला भजनी मंडळाला मृदंग, टाळ, पखवाज, वीणा सगळं एक वर्ष झालं तेव्हापासून आम्हाला भजनासाठी हे साहित्य पुरवलं त्यांनी.
पहिलं काही नव्हतं इथून मागं. मागचे हे दोन तीन चार वर्षात कमीत कमी शंभर टक्के कामं झालेली आणि शाळेपाशी पूर्ण गट्टूचे कामं झालेली, सिमेंट कॉन्क्रीटचे रस्त्याचे कामं झालेली, पाण्याची सुविधा आहे भरपूर, बाईक स्मशानभूमीचे कामं झालेली, स्मशानभूमीचं वॉल कंपाऊंड अर्ध्याच्या वर झालेलं आहे. दर्ग्यापाशी पूर्ण दर्ग्याचं ओके झालेलं आहे, शंभर टक्के दर्ग्याचा विकास झालेला आहे. म्हणजे मस्जिदमध्ये आतमध्ये गट्टू टाकलेले, दर्ग्यापाशी आतमध्ये गट्टू टाकलेले, दर्ग्याच्या बाहेर झालेले.
पहले जो है तो जिस जगह पे हम खड़े हुए हैं, यहाँ पहले गट्टू नहीं थे, ये मट्टी का रोड था.
रोड भी बना है और डीपी का भी जो है तो माशाल्लाह काम हुआ. ये जो है तो सौर ऊर्जा लाइट भी जो है तो रात में जो है तो आता हो, बगैर लाइट का है.
हे बा बामणगाव ते आडोल रस्ता होता, लय खराब होता. आडोल ते आडोल ते बा बामणगाव रस्ता भुमरे साहेबामुळे आमचे कल्याण झाले.
माझं नाव राजू शेख. पहिलं घर मातीचं होतं. पहिले अडचण म्हणजे घर कच्चं होतं मातीचं, म्हणजे पावसा पाण्यात प्रॉब्लेम यायचा. आता पक्कं घर झालं.
पहिलं आमचं मातीचं घर होतं. आम्ही खूप गरीब परिस्थिती काढली, तर आमचं कोणी मनावर घेतलं नव्हतं. मदत केली, आम्हाला घरकुल दिलं. आता बांधकाम झालं बिस्मिटमध्ये.
पुढं आम्हाला कोठा नव्हता, का अडचणी चिखल व्हायचा, गड्डे ढोराखाली. कोठा दिला, ते चांगलं झालं तर चारा भिजत नाही, होत नाही, भरत नाही, चांगली सोय झाली.
पहिली कोरडवाहू शेती होती माझी, काही उत्पन्न व्यवस्थित नव्हतं. आता विहीर झाल्यामुळे डबलच उत्पन्न वाढलं, थोडंफार बागायती झालं बुवा.
आमच्या गावामध्ये खूप काही कामं झालेले आहेत. गावामध्ये पूर्ण सिमेंट रस्ते झालेत. गावामध्ये सौर दिवे दिलेत, डिप्याही दिल्यात साहेबांनी. सत्तर ते ऐंशी शेतकऱ्यांना विहिरी विहिरीचा लाभ मिळाला. मोहगणी गायगोठे सुद्धा मिळाले आणि गावात पाण्याची टाकी नव्हती आजपर्यंत आम्हाला. भुमरे साहेबाच्या माध्यमातून पाण्याची टाकीही मिळाली. जलजीवन मिशनचं कामही आमचं बरंचसं काम झालेलं आहे. भुमरे साहेबाचे आणि विलासबापू भुमरे यांचे गावकऱ्याच्या वतीने यांचे खूप खूप आभार मानतो.
भुमरे साहेबाचे आणि विलासबापू भुमरे यांचे धन्यवाद.
बापू आणि भुमरे साहेबाचं आभार.
मी भुमरे साहेबांचं आभार व्यक्त करतो.
भुमरे साहेबाचे आम्ही आभार व्यक्त करतो.
विलास बापू भुमरे आणि भुमरे साहेबांचं धन्यवाद.
भुमरे साहेबाचे धन्यवाद.
भुमरे साहेबाचा आणि विलास बापूचा आम्ही आभार मानतो.
भुमरे पाटलाला मनापासून अभिवादन करतो मी.
बापूचे आणि मोठे साहेबाचे धन्यवाद.
विलास बापू और संदीपान भुमरे इनके लिए शुक्रिया है.
बापूचे संदीपान भुमरे पाटीलचं धन्यवाद.
धन्यवाद. भुमरे साहेबाचे आणि विलास बापूचे धन्यवाद.
भुमरे साहेब, विलास बापू भुमरे यांचा धन्यवाद.
विलासभाऊ भुमरे यांचे आभार.
भुमरे साहेबांचे आणि विलास बापूचे आभार मान मानतो.
साहेबांचे आभार मानतो. विलास बापूचं धन्यवाद.
बापूचे आणि भुमरे साहेबाचे धन्यवाद.
और विकास हुआ, पैठन तालुके का भरपूर विकास हुआ और बहुत सारे जो तो स्कीमें दी उन्होंने. इन लोगों ने जो है तो काम किया विलास बापू भुमरे ने, और इस बार चांसेस है उनके आने की.
साहेबांच्या भगीरथ प्रयत्नांना पुढे घेऊन जाणं हेच माझं कर्म आणि हाच माझा मार्ग.
Shiv Sena, Bhajpa, Rashtrawadi Congress, R P I, Akhil Bharatiya Kranti Sena व मित्रपक्ष महायुतीचे अधिकृत लोकप्रिय उमेदवार भुमरे विलास संदीपानराव, त्यांचा अनुक्रमांक आहे दोन आणि निशाणी धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण. अनुक्रमांक दोन धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा. मतदान बुधवार दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस, वेळ सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत. लक्षात ठेवा, आपली निशाणी धनुष्यबाण.